अनोळखी भिकारी माणसाचा खून करून तो अपघात असल्याचं भासवून विम्याचे पैसे बेकायदेशीर मार्गाने मिळवण्याच्या कटातील साडेतीन वर्षांपासून फरार असलेला आरोपी जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ला यश आलंय. आरोपी मंगेश सावकार, रजनी उके, दीपक भारुडकर, प्रणव साळवी, योगेश साळवी आणि मयत अशोक भालेराव यामध्ये हयात असताना त्या सर्वांनी संगनमतानं अशोक भालेराव यांच्या नावानं काढलेल्या अपघाती विम्याचे पैसे बेकायदेशीर मार्गाने मिळवण्याच्या उद्देशानं अशोक भालेराव सारख्या दिसणाऱ्या भिकारी माणसाचा खून करून तो अपघात असल्याचं भासवून विम्याचे पैसे बेकायदेशीर मार्गाने मिळवण्याचा कट रचला म्हणून त्यांच्याविरुद्ध म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. हा गुन्हा अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी दाखल झालेला होता. या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याबाबत पोलीस तपास करत होते. यानुसार या गुन्ह्यातील आरोपी योगेश साळवे हा फणीबाबा दर्गा लोणार गल्लीजवळ नाशिक येथे असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून फणीबाबा दर्गा लोणार गल्लीजवळ जाऊन खात्री केली असता तो तिथे मिळून आल्यामुळे त्याला ताब्यात घेऊन त्याला त्याचं नाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव योगेश राजेंद्र साळवी, वय वर्ष एकतीस, राहणार वैष्णव रोड, मालेगाव स्टँडजवळ, उताराला पंचवटी, नाशिक असं सांगितलंय. त्याला गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यानं हा गुन्हा केल्याची कबुली देऊन गुन्हा घडल्यापासून तो वेषांतर करून नर्मदा परिक्रमा, महाकुंभमेळा, प्रयागराज, त्र्यंबकेश्वर अशा ठिकाणी राहण्यास होतो असं सांगितल्यानंतर त्याची वैद्यकीय तपासणी करून त्याला पुढील तपासासाठी म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार रवींद्र आढाव, रोहिदास लिलके, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप, राम बर्डे, गोरख साबळे, राहुल पालखेडे, अनुजा एल्वे, समाधान पवार यांनी केली आहे.